Bhiwandi तालुक्यातील Saravali MIDC इथल्या मंगलमूर्ती डाईंग कंपनीला भीषण आग लागली आहे. या आगीमध्ये संपूर्ण कंपनी जळून खाक झाली आहे. डाईंग कंपनीमध्ये मोठ्या प्रमाणात कपड्यांचा साठा होता आणि या डाईंग कंपनीला भीषण आग लागली असून कंपनी पूर्णतः जळून खाक झाली आहे. किती मोठी आग लागली आहे हे या दृश्यांमध्ये स्पष्ट दिसतंय. इमारतीच्या प्रत्येक खिडकीमधून आगीचे लोळ बाहेर येत आहेत, धुराचे लोट बाहेर येत आहेत आणि या आगीमध्ये ही संपूर्ण कंपनी जळून खाक झालेली आहे. भिवंडीमधल्या एमआयडीसी मधील मंगलमूर्ती डाईंग कंपनीला ही आग लागलेली आहे. कपड्यांचा मोठा साठा या कंपनीमध्ये होता अशी माहिती मिळतेय.
Bhiwandi तालुक्यातील Saravali MIDC परिसरामध्ये मंगलमूर्ती डाईंगला भीषण अशी आग लागलेली आपण पाहू शकतो. या ठिकाणी भीषण अशी आग या ठिकाणी लागलेली आहे आणि एकंदरीत आपण पाहिलं तर पहिला मजला आणि दुसरा मंजिला या दोन्ही मजल्यावरती मोठ्या प्रमाणात आग पसरलेली आहे. या डाईंग कंपनीमध्ये मोठ्या प्रमाणात कापड होते आणि ते कापड अक्षरशः जळालेले आहेत. आगीचं कारण जे आहे अजूनपर्यंत अस्पष्ट असलं तरी आग मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पसरलेली. संपूर्ण आगीचा जो विळखा आहे तो या संपूर्ण डाईंग कंपनीला आपण पाहतोय. मोठ्या प्रमाणात जो धूर आहे तो या ठिकाणी धूर या ठिकाणी निघत आहे आणि तो धूर जो आहे जवळपास आठ ते दहा किलोमीटर अंतरावरून पाहिलं जात आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जे काचा आहेत ते तुटण्याचा आवाज या ठिकाणी येत आहे ते आणि आपण पाहू शकतो आजूबाजूला आपण जर पाहिलं तर अनेक कंपन्या आहेत, त्यांना वाचवण्यासाठी या ठिकाणी शर्थीचा प्रयत्न या ठिकाणी जवानांकडून केला जात आहे. आगीवरती नियंत्रण मिळवण्यासाठी भिवंडी अग्निशमन दल असेल, कल्याण अग्निशमन दल असेल, हे घटनास्थळी दाखल झालेले आहेत आणि सातत्याने आगीवरती पाण्याचा मारा केला जातोय आणि आग विझवण्यासाठी प्रयत्न केला जातोय. या आगीवरती अजूनपर्यंत नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशमन दलाला यश आलेलं नसलं तरी मात्र सातत्याने आगीवरती नियंत्रण मिळवण्यासाठी प्रयत्न करण्यात येत आहे. त्यासाठी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे अग्निशमन दल असेल, भिवंडी महानगरपालिकेचे असेल आणि इतर महानगरपालिकेची मदत देखील या ठिकाणी मागवण्यात आलेली आहे. Anil Varma, ABP Majha, Bhiwandi.